देऊळवाडा मांद्रे येथील संदीप शेट मांद्रेकर हे पारंपरिक पद्धतीने मागील कित्येक वर्षांपासून नरकासुराचे मुखवटे तयार करत आहेत. स्थानिक परंपरेचा वारसा जपत ते मुखवट्यांसोबत तुळशी वृंदावने आणि गणपतीच्या मूर्तींची निर्मिती करून आपली कला आजही जिवंत ठेवत आहेत.
तुमी ही केन्ना पासून करता ही तोंडां आतां?
आमी खूब वर्सां पयलीं करता आमी.
हय अ,
आतां करता टायम न्हू जालो, म्हयनोभर जालो चालू केला करपाक.
आं अ, कशी ग्राहकांची क- कशी मागणी आसता तुमकां? येवन व्हरतात काय मागीर तांकां खंय मार्केटींग?
थोडे कोण आहा ते ऑर्डर दितात जाय ते करपाक.
ऑर्डर दिता, हय.
त्या प्रमाणे सिलेक्टेड कोण हाडून दिवन ते तयार करून दितात, नाल्यार केल्ली आहा ती येवन डायरेक्ट हांगासून पेंट केल्ली रेडी आसता ती घेवन वयता.
अ, व्हडल्यान व्हडले कितले करता तुमी, कितले सायजीचे?
व्हडल्यान व्हडले आहा ते चार फुटाचे.
चार आनी ल्हान?
ल्हानान ल्हान आहा ते एक फुटाचे.
आं, आनी कितें करतात तुमी? हांगर तुमकां पळयता आमी तुळशी वृंदावनां, वेगवेगळ्या प्रकारची तुळशी वृंदावनां.
हय, तुळशी करतात, मुर्त्यो, स्टॅच्यूज.
आं
ते ऑल सिजन चालू आसता. देवळांची कामां परत आरकाडे, दीपस्तंभ.
ओके. गणपती करतात तुमी?
हय, गणपती करतात.
काका कडेन करतात.
गणपती जाले काय आतां तो तोंडां, मागीर तुळशी चालूच आसता ऑल सिजन काम.
हे करतात. अ, कोणा कडेन शिकलात तुमी हे करपाक?
ते डॅडी कडसून शिकला आनी काका कडसून शिकला.
काका कडेन.
हय.
अ, मदीं तुमी खंय तरी भायर बी आशिल्ले न्हू? मागीर अचानक अ, ही आवड कशी तयार जाली तुमकां?
हय, भायर आसलो.
भायरूय सर्वीस करताली?
आवड म्हणल्यार फॅमिलीनूच आहा न्हू ते. हय, पयलीं पासून आहा, जाणट्याचे जाणटे काका पप्पा, आतां हांव चालूच आनी फुडें ते चालूच दवरपाचें.
फॅमिलीन आहा. जाणट्यांचे. ओके. आतां आमी पळयता एखाद्याचो जर कलाकार बापूय आशिल्लो जाल्यार ते भुरगे तेची ती कला वारस रुपान घेता.
हय सारकें.
तुमची चली खंय तरी मातशी कला हे करतात.
हय, ते ड्रॉइंगान मातशें आहा, ते बारीक बारीक कितें करतात.
ड्रॉइंगान आहा. सद्या कितें करता ते?
सद्या स्टडी फिफ्तान ते, एग्जाम याद.
फिफ्तान आसा. हय. आनी हे आतां रंगयतना कितलो टायम असो लागता हे आतां मुखवटो रंगयता म्हणसर?
रंगोवपाक वयता एक एक दीस वयता एका तोंडाक.
हय.
हय, व्हायट कलर मारून मागीर तेजे वयर बेस कलर मारून घेवन रेडी एक जाता, वताक दवरले पण.
ओके. हे मुखवटो आतां तयार करता पळय, ताका साहित्य कितें लागता? हे कशाचें करतात हे? पेपर?
आमी पेपराची करतात.
हां.
ओके, हे पेपर मिक्स करून चिकीन चिकेन लावन ते करप.
पेपर मिक्स. चिकन ल्हान करप. तेजे कितें फॉर्मां आसता काय करचो पडटा पयलीं?
ना, पयलीं फॉर्म तुका सिलेक्टेड ऑर्डर आहा जाल्यार फॉर्म करचे पडटा, नाल्यार म्हाजे कडेन फॉर्मां आहात रेडी, स सात तरेचे आहात, ते मागीर पेपर लायले काय जालें.
फॉर्म करचे पडटा. आं. आसा. ही फॉर्मां तुमी करता काय खंय मेळटा तुमकां भाडेपट्टीचेर किंवा तुमी तयार करता?
ना, आमी भाड्याचे हाडून आमी हांगाच करतात, घरात कडेन करतात. हय.